Bigg boss season 5ची चर्चा तर सर्वत्र आहेच. कलर्स मराठीने आजच्या व्हिडिओचा एक छोटासा प्रोमो आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केला आहे, ज्यामध्ये दिसून येत आहे की वैभव आणि अभिजीत भांडत आहेत आणि ऑब्वियसली कारण आहे निक्की. कारण अभिजीतने वैभवच्या मागे जे काही बोललं ते तसंच्या तसं निक्कीने वैभवला सांगितलेलं दिसतंय. त्यामुळे वैभव हा जाब विचारण्यासाठी अभिजीत समोर उभा राहिलेला आहे आणि हा सगळा सिनारिओ पाहता आज संध्याकाळचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे हे नक्की. मित्रांनो, अभिजीत म्हणतोय, मित्र म्हणून मी तुझ्याकडे बोलायला येतो हेच माझं चुकतं, असे मित्र आयुष्यात कधी ठेवू नये, इथून पुढे तू माझ्याकडे येऊ नको, मी तुझ्याकडे येणार नाही. अशा प्रकारे अभिजीत हा निक्कीवर खूप संतापलेला आहे आणि बरोबरच आहे त्याचं, कारण अभिजीत हा मैत्री खातर निक्कीशी बोलतो आणि निक्की सर्व जाऊन वैभवला सांगते. मित्रांनो, ह्यात कोण चुकलं कोण बरोबर हे संध्याकाळी कळणारच आहे. आणि आज तर माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी बोलायला गेलो तर निक्की ह्यात चुकलेली आहे आणि निक्की कायम घोळ घालतेच. तर आज संध्याकाळचा एपिसोड हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, हा एपिसोड बघा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.